सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण शिंगणापूर, तालुका दर्यापूर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी स्वामी श्री चक्रधरांचं वास्तव्य झालेलं आहे. या पायऱ्या आहेत. हे नागेश्वर संस्था शिंगणापूर, पद्मेश्वर संस्था या मंदिराच्या पाठीमागे स्वामी श्री चक्रधरांचं स्थान आहे, ज्या ठिकाणी प्रभू श्री चक्रधरांनी वास्तव्य केलं आहे. घाटिया हरिभट्टा भेटी असं हे स्थान आहे. या ठिकाणी स्वामी श्री चक्रधरांनी मुक्काम केलेला आहे आणि घाटे हरिभट्टाची आरोगणा या ठिकाणी स्वामी श्री चक्रधरांनी स्वीकार केलेली आहे. असं हे मंदिर आहे, स्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पुरातन मूर्त आहे, जुनी मूर्त देखील या ठिकाणी आहे. शिंगणापूर, तालुका दर्यापूर, सोबत त्र्यंबकराज बाबा उर्फ अभिषेक मुनी अंकुळनेरकर हे देखील आहेत. जेव्हा केव्हा तुम्ही या भागात याल तेव्हा या ठिकाणचं निश्चितप्रमाणे दर्शन घ्यावं. सोबत प्रकाश मुनी सोनपेठकर देखील आहेत. दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण.